हॅलो, समर्थ क्रिएशनमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आणि आज आम्ही सगळे चाललो आहोत बाहेर फिरायला. आता सगळे मी रेडी होऊन आले खालती आणि सगळे आहेत रेडी होत आहेत. काकी आवरा लवकर, झालं आलं का लग्न आहे का तिकडे? फिरायला चाललोय इथे जवळच मार्केटमध्ये. बायकांचं आवरत नाही लवकर, मी पटापट आवरून आले लवकर. हे लोक आले नाहीत अजून.
आम्हाला वेळ लागतो.
हे बघा वेळ लागतोय घालून आले ड्रेस. चला चाललो आम्ही आता सगळे. अजूनही कुठे गेले मेंबर?
ते इडल्या वगैरे असतं तर किती चांगलं.
लवकर लवकर चला, बस भेटायला पाहिजे आम्हाला. बसने जाऊया ना की रिक्षाने जाऊया? आणि आम्ही फायनली साडीच्या दुकानामध्ये पोचलेलो आहोत आणि चाललंय सगळ्यांचं साडी बघणं वगैरे. इकडे समोरची चाललंय लुडबुड, कुठलंच रडतोय, कुठून जम्प करतोय. आणि ही एक साडी आवडली आम्हाला, पण त्यात चार कलर नव्हते म्हणून ती कॅन्सल केली.
पप्पांना फोन करते बघ.
ह्याला काय ब्रॉकेट ब्लाऊज बोलतात ना, ब्रॉकेट.
ही एक नाव माहित नाही, ब्रॉकेट की काय.
हम्म, ब्रॉकेट वाले बोलतात ह्याला.
समत हा कलर छान आहे, छान वाटायला लागलाय, घातलं छान असं गोरा कलर आहे.
हम्म, हे शिवल्यावर छान वाटेल.
हे कलर हे आहे ना,
मग बाजूला का लावून ठेवलं साड्यांचे स्टिकर.
तुला लावते इकडे ये.
चार दुकानं झाले फिरून, एक साडी घेतलेली आहे आम्ही. एक साडी पसंत पडत नाहीये. खूप साड्या बघितल्या, खूप कलर बघितले, खूप काय काय बघितलं, पण एक साडी नाही घेऊन आलो.
फिरतोयच फिरतोय.
प्रत्येकाची चॉईस वेगळी वेगळी व्हायची, त्याला ती पसंत होती तर त्याला पसंत नव्हती.
समज.
असं करून आम्ही एक पण साडी नाही घेतलं, असंच आलो. बसलेलं लपून खाली.
अंबरमध्ये कॉटन मध्ये लाग.
हो,
बांधणीमध्ये पण येतात ना.
चार दुकानं झाली, एक साडी नाही घेतली. चार बायका आलोय साडी घ्यायला. समज चल, असं असते. ते मस्त मस्त टॉप आहेत बघा.
चप्पल घाल.
समोर थांब, गाडी आहे समोर. टॉपचं दुकान एवढं बाकी होतं ते पण झालंय. तर टॉपचं दुकान पण झालं, एक पसंत नाही. मी तर आता फिरून फिरून खूप थकले. हा कार्टून बसलाय आता आणि ते लोक आहेत अजून टॉप बघतायत. मार्केट फिरून आले आणि आता खूप थकले, खरंच खूप बोर झालं. म्हणजे आम्हाला आमची फ्रेंड बोलली होती की तिथं साड्यांचा सेल लागला आहे, म्हणून आम्ही सगळेजण तिथं गेलो. पण तिथं सेलमध्ये एवढ्या साड्या काही खास नव्हत्या. त्यानंतर आम्ही दोन तीन दुकानं पण फिरलो, तिथे बघितलं साड्या आहेत का चांगल्या. होत्या साड्या चांगल्या, पण जेव्हा कलर आवडायचा तेव्हा डिझाईन आवडत नव्हती, किंवा मला आवडायचे तर त्या लोकांना आवडत नव्हत्या, असं व्हायचं. आम्ही साडी एक पण साडी घेऊन आलो नाही. चार पाच दुकाने फिरलो, सगळ्या साड्या बघितल्या, पण एक पण साडी आम्ही नाही आणलो. मग आम्ही एका टॉप घेण्यासाठी दुकानात गेलो, तिथं होते टॉप चांगले. मी एक दोन टॉप घेतले आणि एक पर्स घेतले, ते तुम्हाला आता मी दाखवते. वन पीस फुल घेरवाला आहे हा. हा एक घेतलाय, अजूनही घेतलाय हा वाला. हे दोन टॉप मी घेतलेत काल मार्केटमध्ये. हे दोन टॉप मी घेतले प्रेग्नन्सीमध्ये घालायसाठी युजफुल आहेत आणि मला फोटोशूट पण करायचं होता तसा, आणि असंच म्हणून मी आवडले म्हणून मी घेतले दोन टॉप आणि चांगले आहेत आणि रिजनेबल रेटमध्ये पण भेटलेत. कलर पण छान आवडले. तुम्हाला आवडले का नक्कीच मला कमेंट करून सांगा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते पण तुम्ही सांगा. Bye bye.